नाव सांगा, पूर्ण नाव सांगा.
नाव सांगा, पूर्ण नाव सांगा ना.
संजय पगार,
संजय
संजय सदाशिव
सदाशिव पगार,
सदाशिव पगारे.
संजय सदाशिव पगारे, गाव
पगारे. गाव
चांदवड.
चांदवड.
प्रॉपर गाव कोणतं तुमचं?
चांदवड.
चांदवडचे जे.
चांदवडच आहे का? चांदवड.
चला बोला बरं.
तुम्ही सांगा. ठीक ठीक.
बोललो चौऱ्याहत्तर ला. बर मग
तुम्ही ठेपा द्या ना, ठेपा द्या ना.
बर मागा चला.
काय म्हणतो घ्या चाळीस.
असं चाळीस हजारला मागते ते.
चाळीस हजारला मागतात.
मागू द्या, जो कमी मागतो तोच घेतो, काही राग नाही त्यांचा आपल्याला.
बरोबर.
पंचेचाळीस करा.
असं पंचेचाळीस हजार ये म्हणते.
मग पंचेचाळीस. बरोबर.
चला बोला हो, नेमकं चाळीस आणि पंचेचाळीस ला वयस्कर बैल भेटते आता.
मित्रांनो, पंचेचाळीस हजार मागणी झालेली आहे. जोडी बघू शकता आपण.
बकरी दिली आता सदोतीस
हा राहू दे.
या जोडीचा सौदा चालू झालेला आहे.
हजारला बकरी.
शेल नाही का आज?
हं?
शेल नाही. एक तारखेचा शेल होता एक
एकतीस पोळ्याचा सेल होता तो.
मला आतलं.
तुम्ही नेमकं घेतले तर सेल लावून देऊ आपण. चला बोला बरं, हात सोडून बोला, हात नका बांधा.
सांग, ठीक ठीक सांग. बोल बाबा.
ते पासष्ट हजारचा सेल होता.
त्यांना पटलं तर घेतील, तुम्हाला पटलं तर द्या.
एक बर
पहिले एकावन्न हजार रुपये देता येतील का?
बरोबर.
असं एकावन्न हजारला म्हणते ते.
एकावन्न हजार का?
तुमचं नाव काय?
शंकर निवृत्ती सूर्यवंशी.
शंकर निवृत्ती सूर्यवंशी.
नवरत्ती सूर्यवंशी. सूर्यवंशी.
सूर्यवंशी.
बर बोला बरं.
बस बस.
एकावन्न हजारला मागते ते. मागू द्या, जो कमी मागतो तोच घेतो.
बरोबर. हो.
पण तुमचे सारखे शेतकरी माणसाने जर असे बैल एकावन्न ला पन्नास ला मागितल्यावर काय? मला कोणत्या मुलूक मध्ये भेटले असेल? चाळीस ला भेटले असेल का पंचेचाळीस ला?
बाबा, तुला वाटतं का तुला भेटायला पाहिजे? आम्हाला वाटतं आम्हाला स्वस्त भेटायला पाहिजे.
हा हिशोबाने बोला, बोनीचा टाइम आहे. नेमकं जर मागितलं तर व्यवहार घडून टाकू आपण.
नाही,
एकाहत्तर ला. बर मग
सांगितलं
बसले का मागून?
नाही ना, मागून नाही बसलो.
मग
पैसे काय फसायचं काय?
आपल्याला लक्ष्मी म्हणून दारात न्यायची काल पासून.
चला बोला मग.
बोल ना.
मला भाडं भाडं थोडं
माल पाना माल पाना
अरे भाडं थोडं
बघा ना.
मागे दोन तीन हजार रुपये भाडं आहे, चांदवडला नाही असतं.
नाही.
कसं काय?
पाहून घ्या, पाहून घ्या. कलर मारेल ती शिंगाला. अरे काय झाला? मागून आले का ते? मागून आले का? ये इकडे चल,
त्यांना ये घ्या.
काय अडचण नाही. ते नाव काढून आले होते म्हणून तुम्हाला ते नाही.
ये राजा, वो बोल खाली. दिल से नहीं देने का इधर को बोल ना, बोल दिया मैंने
साठ के ऊपर बोलना पड़ेगा.
सात ऊपर नहीं दार दिल के बात बोल रहा तुमको डायरेक्ट मैं.
एकावन्न कोण पंचावन्न कोण ते बी भांडा फुटून जायले. हे उघडी आहे फक्त, शिजाडाल कोण आणि खाऊन जाईल कोण. तुम्हाला सांगेल, तुम्ही मार्केट फिरून या, या भावात भेटले तर बिंदास घेऊन टाका, बिंदास घेऊन टाका या भावात जर भेटले तर.
फक्त याचा याचा राहू द्या, कुठेच नाही घ्यायला बी नाही, कुठेच कुठेच घ्यायला नाही.
आणि मार्केट फिरून या, अजून तुम्ही दोन तास बी फिरले तर या भावात कोणी देणार नाही.
अरे बोकडा विकू राहिला पंचवीस पंचवीस हजारला आते. तिकडे पा,
फक्त राईस प्लेट वाढेल तुम्हाला.
हे तर बैल आहे.
बैल तुमची नोट गेली, बैल गेले, मोकळं बोलतो तुम्हाला.
एक नाही चार जण सुन ऐकू राहिले बापू, चार जण ऐकू राहिले.
दादा बैल हे नोट गेले, बैल गेले, कारण की ऐकून घेतलं लोकांनी, आता भोग पाडून देते. तुम्ही दोनदा आले फिरून, नाही तुमची नोट तर बैल तिकडे जाऊ राहिले, मोकळं बोलतो कारण की ऐकून घेते लोकांशी. दोन मिनिटं दोन मिनिटं चुकीचं होऊन जातो तो, त्यांचं नाही झालं नोट. हात सोडा, हात बांधू नका.
हाताची आडी काढून मागा दादा.
हम्म.
बैल मन मोकळ्याने द्यायचे, बैल कमी मागू नका.
बस बस उभं राहू दे.
जे फायनल रिझल्ट तुम्हाला एकसठ पासष्ट हजार रुपये सांगितले. बरं आता तुम्हाला काही बोलायचं आहे का?
याला सुद्धा नाही एकटं.
बैल चांगले आहेत हो,
ही नोट
पण बैल आहे.
टायरचे बैल आहेत ना.
कार भरोसे कोणी लांबेला ते छप्पन सत्तावन्न जायचा.
याला
होड रे होड रे बैल होड, द्या नोट तुम्ही. सत्तावन्न जाऊ द्या, नोट द्या फक्त बस. बोनी करायची
मग
नाही, उघडी करू नका, उघडी करू नका. शिजल कोण आणि काउन्सिल कोण. चौसष्ट हजार सांगितले आपण, ते दुसऱ्यांना सांगितलं आपण ऊसतोडीवाल्यांना, यांनी ऐकले.
चौसष्ट हजार. बरोबर. हम्म.
कोणतं गाव तुमचं? पळाशी, नांदगाव तालुका.
पळाशी. नांदगाव.
नांदगाव तालुक्याचे ते पळाशी गाव आहे, वेळगाव.
बरं.
बर अठ्ठावन्न हजारला मागते ते, आपण चौसष्ट सांगितलं.
हम्म.
बर काय इच्छा आहे का तुमची? नेम फक्त नेमकं बोला फक्त बस. शिजल कोण आणि काउन्सिल कोण, कारण की तुम्ही ऐकलं म्हणून ये तुम्हाला, ना तर सांगताना चौऱ्याहत्तर हजार म्हणतोय मी.
जवळ आहे तुमचा व्यवहार, करून घ्या पुढं मागं.
बोला बरं.
कितीला म्हणताय ते खेड?
ते अठ्ठावन्न हजारला मागते,
बरोबर आहे. तुम्ही किती सांगितले?
ते चौसष्ट.
आपण त्यांना लोकांना चौऱ्याहत्तर म्हणून राहिले होते. आपल्याला बोनी करायची त्या हिशोबाने आपण डायरेक्ट पासष्ट सांगितले.
दिले दिले एकसष्ट
दिले गेले का?
नाही
हजारला दिले पहिलं, लगेच दिले रोख.
बापरे, चालता बोलता
हा यांना दिले.
कोणाला काय म्हणून
नाही हो.
एकसष्ट हजार.
त्यांचा व्यवहार चालू
<laughs>
बापरे,
त्यांचं त्यांचंच ऐकलं
दे द्या दे द्या,
नमस्कार.
होतं.
एक नोट नाही आजा पैसे अभी तक.
द्या चला.
काकाला दिले पहिलं.
चला इकडे या.
या दादा.
नाव नंबर
सांगा ना तुम्ही इकडे.
गाड्याला पहिले बी तेच मागून गेले होते,
बरोबर आहे,
हा
त्यांचं ऐकून हे दुसरे वेडगाव पळाशी ते नांदगाव तालुक्याचे ते
दादा
बरोबर.
म्हणे आम्हाला अठ्ठावन्न हजारला घेऊन द्या.
घे ना वाढ रे.
हम्म.
त्यांना चौऱ्याहत्तर हजार सांगितले होते. शाहरुख शेठचा शब्द गेला एकसष्ट हजारला, त्यांना दिले
एकसष्ट हजारला दिले
अरे
बैल आपण
गेले.
क्वालिटी राहिला ना मार्क्या पैशा कोणत्याही कोणत्याही कामाला
मन मोकळे. हा
एकसष्ट हजारला व्यवहार
भांडे
नाही, बैल
केलेला.
पैसे रोख आहे त्यांचे.
चांगले होते, बैल
बैल चांगले नवटा
कुठले ते?
कामाचे बैल होते. एक
माल आहे. नाव सांगा.
पाहिलं पाहिलं तसबी
चांदवड चांदवड
या हो इकडे या.
चांदवड.
केलं पैसे बैल.
शंकर शंकर निवृत्ती सूर्यवंशी.
या.
हॅलो
शंकर निवृत्ती सूर्यवंशी.
शंकर नवरत्नी सूर्यवंशी, इथे
सूर्यवंशी.
हम्म.
सूर्यवंशी आणि तुमचा
तुमचं नाव काय दादा?
संजय
पगार आहे.
संजय सदाशिव पगारे.
पगारे.
द्या चला.
या
एकसष्ट हजारला व्यवहार केलेला
एकसष्ट
दिले दिले मनापासून
आहे.
हजारला व्यवहार फायनल झालेला आहे मित्रांनो, बघू शकता आपण.
दिले. बोनीच्या टायमाला कडे पावती करून भेटाल तुम्हाला, काही अडचण नाही.
पावतीची जाऊ दे
हो शंभर टक्के करून भेटाल.
बाकी काय नाही.
मित्रांनो, या जोडीचा एकसष्ट हजार मध्ये फायनल व्यवहार झालेला आहे.
एकदम गरीब आहे, कुठेही कामाला हाकला काही कर्ज, फक्त खाऊ घाला त्यांना.
कडवंचं गिऱ्हाईक होतं, बघू शकता आपण.
दोन मिनिटं.
या तुमच्या हातात.
दात जाऊन दे, दात जाऊन दे काकांना, दात जाऊन दे.
हो त्यांचं चालू होता पहिलेपासून.
आपलं
आपल्याला
त्याला समजून सांगितलं.
सहा. पिंडे बा,
साय.
त्याची बी पाहून घ्या. येऊ राहिला बा, पाहून घ्या.
पुण्या काढ राहिला का शेवटचे कोपऱ्याचे गड्डे पा.
सहा सहा दहा दे दोघं बी.
दिले दिले दिले.
नमस्कार, किती बैल आहेत आज?
नमस्कार. बैल सहा जोडे आहेत, बारा बैल आहे.
सहा जोड्या आहेत का? तर मित्रांनो सहा जोड्या आहेत म्हणजे बारा बैल आहेत तुमच्याकडे आज. तर या जोडीची काय किंमत लावली सेट?
हे टायर गाडीची बैल आहे, सांगायचे एक लाख रुपये, एक लाख रुपये एक्क्याण्णव हजारला सोडून देऊ आपण.
टायर गाडीचे बैल आहेत, सांगायचे एक लाख रुपये. बरं, एक्क्याण्णव हजारला सोडून देणार. दातालाही?
कोणते हा कोणत्याही माणसाला सोडू द्या, बाई माणूसला सोडू द्या, काही अडचण नाही.
बरं, हो का?
एवढे गरीब आहे, दाताला करतात.
बरं, दाताला करदाते मित्रांनो बघू शकता.
व्यवहारात दोन चार पाच हजार येऊ तुमचे युट्यूब मार्फत आले तर दोन तीन हजार रुपये डिस्काउंट देऊ आपण.
हां, दोन तीन हजार रुपये डिस्काउंट देणार आहेत आपल्या यूट्यूब चॅनलच्या मार्फत जर आले तर. मित्रांनो बघू शकता. या जोडीची काय?
हे जोडीचे एक्क्याऐंशी हजार रुपये. हे बी टायर गाडीचे बैल आहे, यांची बी पंच्याहत्तर हजारला फायनल सोडून देऊ आपण.
एक्क्याऐंशी हजार टायर गाडीचे, पंच्याहत्तर हजारला फायनल सोडून देणार आहे.
फायनल सोडून दाताला करतात आवारी.
दातालाही पण करदाते का? करदाते मित्रांनो बघू शकता क्वालिटी. मागून पुढून तुम्हाला संपूर्ण जोड्या दाखवणार आहे मित्रांनो.
हे सहा सात दात आहे.
सहा सहा दाती
हे गाडी टायर गाडीचे सेंटर गाडी सेंटर यांचे सांगायचे एकाहत्तर हजार रुपये, पासष्ट हजारला सोडून देऊ आपण.
गाडीचे. बरं, हां, एकाहत्तर हजार आहेत, पासष्ट हजारला देऊन टाकणार आहेत.
हा, दहा वर्षात धडा आहे, कोणालाही सोडू द्या.
बरं,
ऊसतोडीवाल्यांसाठी एकदम भारी येते.
हो का?
कामं करून तेवढे रुपये दोन पाच हजार त्यांना वाढून भेटतील.
भेटतील. हां, बरोबर.
हा, कधी विक्रीला जर त्यांनी काढलं तर दोन पाच हजार त्यांना भेटतील.
म्हणजे आज जर घेतले तर उद्या जर त्यांना बाजार दाखवायचा तर
त्यांना अक्काजीला अक्काजीला दोन पाच दहा हजार रुपये नफाच भेटेल काम करून.
नफाच भेटणार आहे.
हो,
बरोबर. तर मित्रांनो बघू शकता आपण जोड्यांची क्वालिटी कशी आहे आणि टॉप क्वालिटीच्या जोड्या आहेत मित्रांनो. बरं,
चार दात सहा दात हे हे बी गाडी गाडी सेंटरचे यांचे सांगायचे पासष्ट हजार रुपये, एकसष्ट हजारला सोडून देऊ आपण.
चार दात आणि सहा दात आहे. सेंटरची गाडी आहे. बरं, एकसष्ट हजारला सोडून देणार आहे फायनल.
एकसष्ट
मित्रांनो बघू शकता एकसष्ट हजारला सोडून देणार आहेत. छान क्वालिटी.
सांगायचे साठ हजार, सहा सात दाती आहे, साठ हजार पूर्ण नवा माल आहे, कामाचे बैल आहे.
बरं, पूर्ण नवा माल. बरं
आज तुम्ही शेतीला हाकला, ऊसतोडीच्या गाड्याला हाकला, तुम्हाला काही भीती नाही.
बरं बरं कशाला पण यूज करू शकता तुम्ही, शेतीला किंवा ऊसडीला.
कधी आपण हो त्या हिशोबाने असे घेऊन पडणाऱ्या वस्तू नाही आहे.
बरं, हां,
हे झुपले म्हणजे शेतकरीला समाधान बी होईल.
समाधान बी म्हणजे एक.
हा, यांचे एकसष्ट हजार रुपये सांगायला, पंचावन्न हजारला देऊन टाकू आपण.
बरोबर, पंचावन्न हजारला. म्हणजे आज आज तुमच्याकडे जोड्या आलेल्या आहेत की उद्या जर तुम्ही त्यांनी बाजार पण दाखवला तर दोन चार पाच हजार त्यांना फायदाच होणार आहे, वाढतील.
बरोबर, दोन चार पाच हजार रुपये वाढतील दसऱ्याला. दोन पाच हजार आज जर घेतले, अजून तीन हप्त्यात महिन्यात दसऱ्याला ये पाच हजार नफ्याने विकणारे बैल आहे.
बरोबर, हां, बरोबर, आरामशीर जातील ते, कारण की ते दसऱ्याला हां बाजार उठणार आहेत आणि त्यानंतर बैलांच्या किमती वाढणार आहेत.
बरोबर, ऊस तोड हा ऊस बरोबर. आणि दसऱ्याला बाजार उठणार आहे म्हणजे ऊसतोडीवाले जाते त्या टायमाला दसऱ्याचे दोन चार हप्ते पाच हप्ते दिवाळीपर्यंत चांगले बाजार राहते.
बरोबर बरोबर बरोबर. म्हणजे त्या निमित्ताने जर तुम्ही आज खरेदी केल्या मित्रांनो तर तुम्हाला फायदेशीरच होणार आहे एक एक प्रकारे.
फायदेशीर, आज फायदेशीर आहे.
बरोबर,
पुढे चालून दोन पाच दहा हजारने वा माग घ्यावा लागेल दोन तीन हप्त्यानंतर तुम्हाला.
त्यांना बरोबर, म्हणजे त्यांना उ उद्या उठून नफा पण आहे आणि विकल्या तर नफा पण आहे आणि वापरले तर फायदाच आहे.
असं ते माळवी जोडी माझी
तर मित्रांनो बघू शकता आपण चांगल्या क्वालिटीच्या जोड्या आहेत. तुम्हाला संपूर्ण मागून पुढून व्हिडिओमध्ये ज्या जोड्या आहेत त्या मी तुम्हाला दाखवणार आहे मित्रांनो. बघू शकता आपण. हे दोन बैल आहेत का?
माळवी बैल आहे, साधा तू चार जाते हे बी गाडी सेंटरचे बैल आहे.
हां, माडवी. तो चार दात आहे, हा सहा दात आहे. बरं.
हे बी मागते पन्नास हजारला, आपण पंचावन्न हजार सांगून दिले यांनी.
हां. पन्नास हजार पंचावन्न हजार सांगून दिलेले आहेत म्हणजे.
पाच हजारची आडीवर आहे, गाडी सेंटरचे आहे, उंबरखेडचे आहे ते, घाटावरचे उंबरखेड आहे ना तिथले, ऊसतोडीवाले वंजारी समाज.
बरं. हो. उंबरखेडचे. बरं. तर हां. तर मित्रांनो, से सेठ तुमच्याकडे जास्त करून ऊसतोडी कामगार भरपूर येतात तुमच्याकडे ब बैलजोड्या खरेदी करायला, म्हणजे त्यांचा एक प्रकारचा मोठा विश्वास आहे तुमच्यावर आणि नेहमी तुमच्याकडून खरेदी करून जातात.
ऊस हा ऊसतोडी, हा बरोबर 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 बरोबर. नेहमी आपल्याकडूनच घेऊन जाते. ऊसतोडीला आपण भरपूर माल देते.
हां,
मुकरदमांची आपल्यावर लई भावना आहे, आपण त्या हिशोबाने परत घेऊ, परत घेते आपण,
बरोबर, भावना आहे आणि विकायच्या वेळेस पण तुम्हालाच देतात ते. हां, तर मित्रांनो, ही खासियत आहे सलमान सेठ यांची की यांच्याकडे वि ऊसतोडीवाले घेऊन पण जातात मुकदम आणि विकायला पण त्यांच्याचकडे देतात.
परत बी देते आपल्याला. दस अक्काजीला परत बी देते आपल्याला.
म्हणजे एवढा त्यांच्याकडे विश्वास आणि गॅरंटीचा माल त्यांच्याकडे असतो मित्रांनो.
बरोबर.
तर तुम्ही जर नवीन असणार तर नक्की तुम्ही या दावणीला भेट देऊ शकता आणि खरेदी करू शकता मित्रांनो. चाळीसगाव बैल बाजारामध्ये त्यांची प्रॉपर दावण असते आणि प्रख्यात व्यापारी आहेत ते, तर त्यांच्याकडे विश्वासाने या आणि खरेदी करा मित्रांनो. तर गॅरंटीचा माल त्यांच्याकडे असतो, आपण बघू शकतात. तर चांगल्या क्वालिटीच्या त्यांच्याकडे बैलजोड्या नेहमी असतात मित्रांनो. मागून पुढून तुम्हाला लक्षात येऊन जाईल व्यवस्थित.
नवट माल आहे, दहा वर्ष धडा आहे.
बरोबर. तर मागून पुढून बघा जोड्यांची क्वालिटी कशी येतं. संपूर्ण जोड्या तुम्हाला दाखवलेल्या आहेत, तर आपण नक्की खरेदी करू शकतो. बघा मित्रांनो कशा जोड्या आहेत.